मानसिक आरोग्य म्हणजे काय आणि मी माझ्या आरोग्याची काळजी कशी घेऊ शकतो? मानसिक आरोग्य म्हणजे काय? मानसिक आरोग्य ही मानसिक आरोग्याची स्थिती आहे जी आपल्याला जीवनातील ताणतणावांचा सामना करण्यास, आपल्या क्षमता ओळखण्यास, चांगले शिकण्यास आणि चांगले कार्य करण्यास आणि आपल्या समुदायासाठी योगदान देण्यास सक्षम करते. मानसिक आरोग्य ही आपली प्रतिक्रिया देण्याची क्षमता, परिस्थिती कठीण झाल्यावर आपली लवचिकता, स्वतःशी आणि इतरांशी असलेले आपले नाते आणि आपण ज्या जगाला आकार देतो त्याला आपण कसे आकार देतो यावर आधार देते. मानसिक आरोग्य हा मूलभूत मानवी हक्क आहे आणि तो मानसिक विकारांच्या अनुपस्थितीपेक्षा अधिक आहे. मानसिक आरोग्य आणि आरोग्य हे वैयक्तिक आहे. ते एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीमध्ये वेगळे असते, म्हणून आपल्या स्वतःच्या मानसिक आरोग्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन देखील वैयक्तिक असावा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.